दोन तीन दिवसाच्या सुट्टीमध्ये किती साऱ्या गोष्टी एन्जॉय करता येतील आणि कोणकोणते क्षण कॅप्चर करता येतील ते मी इथे करण्याचा प्रयत्न केला. श्रीषा बेबी आज चालली होती तिच्या मामाच्या घरी, त्यामुळे सकाळीच आम्ही दोघींनी मस्त टाईम स्पेंड केला आहे इथे. आणि आम्ही दोघी इथे बसलो होतो तर नेहा पण येऊन बसली आमच्या शेजारी आणि मस्त अशी दिवसाची सुरुवात झाली होती. आणि गुलाबच्या झाडांना छान अशी फुलं आलेली होती, तर ते इथे मी तुम्हाला दाखवलीच आहेत. त्यानंतर आईला स्वयंपाकात हेल्प म्हणून मी इथे बिट्ट्या वगैरे तळून घ्यायला तिला हेल्प केली आहे. गॅसवरती साऱ्या गोष्टी झाल्या नसत्या, त्यामुळे इथं निवांत खाली बसून मस्त चुलीवर असं हे तळून घेतलेल्या आहेत बिट्ट्या. त्यानंतर इकडे बघा साईडला लेकरांची अशी मस्ती चालली होती. यांनी मातीची देवी वगैरे बनवून
आर लख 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 आर लख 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 लख. अरे दर्रा दर्रा नाशिक करा दर्रा. अबे यार, पाय तोडले नाही का?
आता स्वयंपाक वगैरे तर झाला होता, तर म्हटलं चला बसल्या बसल्या तुम्हाला इथे थोडंसं झाडं वगैरे दाखवते माझ्या माहेरची कोणती कोणती आहेत. तर सगळ्यात आधी ना इथे हे आहे सीताफळचं झाड आणि त्याच्यामध्येच लिंबूचं पण झाड आहे, त्याला मस्त अशी मोठी लिंब लागलेली आहेत. त्यानंतर मागे आली आणि इथे मागे ना आमचं जामाचं झाड आहे, तर याला मस्त अशी जाम लागलेली होती, तर ते मस्त ताजे ताजे हिरवे जाम मी तोडून घेतलं, कारण की आज मला जायचं होतं परत अहमदाबादला रिटर्न, तर माझ्यासाठी पण मी इथे जाम वगैरे तोडून घेतलेले आहेत, तुम्ही बघूच शकता. त्यानंतर ना समोर एंट्री करताना मस्त अशी तुळस ठेवलेली, सायकलचे नंबर की तुझी बारी झाली आता माझी बारी आहे वगैरे वगैरे. आणि त्यानंतर इथे बघा अंजीरचं झाड आहे. हे अंजीरचं झाड ना मीच लावलेलं आहे. लग्न जमते तेव्हा बोलवत नाही का जेवण करायला, तेव्हा मामाच्या घरी मी गेली होती आणि तिथून आणलं होतं. तर एकदम तीन वर्षातच हे झाड बघा किती मोठं झालेलं आहे. त्यानंतर जेवण वगैरे करून दुपारचं आम्ही निघालो होतो रेयूला ड्रेस आणण्यासाठी, कारण की उद्या होता रेयूचा बड्डे, तर त्याच्यासाठी त्याला इथं ड्रेस आणण्यासाठी आम्ही गेलो होतो. बिचारा ड्रेस ट्राय करून करून थकला होता. त्यानंतर घरी आलो तर इथे स्वराचं आणि त्या दीदीचं चाललं होतं गणपती वगैरे बनवणं.
बनवला आता किती बनवला?
देवी उठली, आता यांचं गणपती बनवणं इथे चालू होतं. असा काहीसा समोरचा लुक आहे घराचा. मस्त अशी चारी बाजूंनी छान गुलाबची झाडे आहेत, तुळस आहे, त्यानंतर चिक्कूचं झाड.
आई मला पण आणायचा. आई मला पण आणायचा.
बघता बघता दिवस निघून जातो आणि कधी गाडीचा टाईम होऊन जातो ना समजतच नाही. तर आता जायला मला एक तास टाईम होता. सगळी तयारी वगैरे तर झाली होती, जे थोडंफार बाकी होतं ते आई वगैरे बॅगमध्ये भरून देईल.
आई, माझ्यासाठी पण एक लिंबू तोडजो.
इकडे मी लिंबू वगैरे तोडून घेत होती घरी नेण्यासाठी, तर काकूंनी मला इथं हेल्प केली. आणि लेकरांचं पण मध्ये मध्ये लुडबुड चालली होती की आम्ही पण हेल्प करतो आणि लिंबू वगैरे पाडून देतो असं.
केचप.
कॅच घ्यायला दिसलं तर पाहिजे.
आई मला तोड. आई राहू दे, आतून तरी मी लाईट पाठवतो. मी व्हिडिओ कॉल व्हिडिओ काढ ना.
किती नाही म्हटलं तरी घरच्या ज्या गोष्टी असतात त्या तोडण्याची किंवा ताज्या ताज्या गोष्टी घरी घेऊन येण्याची मजाच खूप वेगळी असते आणि खूप चांगलं पण वाटते. मी थोडं एक्स्ट्राच घेऊन आली होती, जसं की सीताफळ, जाम आणि लिंबू. म्हटलं काकू बाजूच्या काकूंना वगैरे पण देता येईल, त्यासाठी त्यांनी पण आणखीन जास्त इंटरेस्ट दाखवला आणि जास्त लिंबू वगैरे तोडून दिलेत.
ते ते म्हणलं मी. ते हाती दे वरतून. आम्हाला अटकून दे.
थांब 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 बाळा, नाही आटत. थांब ना, नाही आटकलं.
थांब गं, किती अटकू दे ना.
सोड ना बाळा.
ते माझी एक्साइटमेंट तुम्हाला दिसतच असेल. एवढे सारे लिंबू मी तोडून घेतले आणि त्यानंतर आम्ही दोघी बहिणी गेलो होतो सीताफळ तोडायसाठी, जे बाहेर झाड आहे. तर बघा इतके इतके त्याला सीताफळ निघाले. हे थोडं खराब होतं म्हणा, तर ते मी घरीच ठेवणार आहे. त्यानंतर इथे माझ्या बहिणीने बनवलं होतं माझ्यासाठी इडली सांबार आणि इथे म्हण ती म्हणत होती की जायच्या आधी तुझ्या हातची खीर करते. इथे मी खीर वगैरे बनवून देत आहे. आईकडे पोळ्याची पोळ्या वगैरे लाटून देत होती आणि छोटी बहीण भा पोळ्या भाजत होती. तोवर मी इथे थोडासा शूट वगैरे करून घेतला. म्हटलं हे मोमेंट यांच्यासोबत जग यांच्यासोबत कॅप्चर करून घ्यावं असं. आणि नेहाचं इथे चालू होतं किचन किचनमध्ये आईला ती हेल्प करत होती. आणि सगळ्यात जास्त जीवावर कोणती गोष्ट येत असेल माझ्या तर ती म्हणजे टिफिन पॅक करणं. ह्या गोष्टी करण्याचा मला खूप कंटाळा येतो. आणि इथे नेहा आणि आई माझी बॅग पॅक करत होत्या, त्यांनीच टिफिन वगैरे पॅक करून घेतला. इथं रेयू त्याच्या काकासोबत थोडा टाईम स्पेंड करत आहे. आणि असं तसं करता करता शेवटी जाण्याची वेळ झाली आणि ॲट the last moment मला आठवलं की आपल्याला कढीपत्ता घ्यायचा आहे, तर मी इथे कढीपत्ता वगैरे तोडत होती. कितीही म्हटलं तरी एक दोन दिवसात मन भरत नाही, ते एक दोन दिवस तर सेट व्हायला लागतात असं म्हटलं तरी काही हरकत नाही. पण जॉबमुळं नाही ह्या गोष्टी खूप मॅनेज करावं लागतात आणि याचं थोडं रिग्रेट पण वाटते की आपल्याला जास्त टाईम स्पेंड करता येत नाही. आता एक वाजले होते आणि घरी जायला आम्हाला खूप लेट झालं होतं. अर्धा पाऊण तासापासून आम्ही ओलाची वाट बघत होतो, पण एक पण ओला बुक नव्हता होत. त्यामुळे आम्ही एक लोकल रिक्षा केला आणि त्यानेच घरी पोहोचलो. तुम्ही बघूच शकता माझी हालत कशी झालेली आहे, कारण की इतका जास्त प्रवास सहन नाही होत. त्यात मला सर्दी वगैरे होती, त्याच्यामुळं जरा जास्तच आठवला प्रवास. आता आम्ही पोचलो आहे आमच्या घरी. तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये, तोवर बाय. आणि हो, तुम्हाला व्हिडिओमध्ये कोणता पार्ट जास्त आवडला तेही कमेंट करून सांगा.